हॅलो हाय, मी Sandhya Kulkarni. आज काहीतरी वेगळं दाखवावं म्हटलं तुम्हाला. मी सुरईची वडी दाखवते, पण माझी पद्धत थोडी वेगळी आहे करायची. तर चला मी सो साध्या आणि सोप्या पद्धतीत दाखवते सुरईची वडी कशी करायची ते. तर त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला आता सांगते. हे ताक आहे, आंबट आहे हे ताक, आणि हे डाळीचं पीठ आहे, खोबरं आहे, आलं लसूण आहे, आल लसूण नाही आहे, आलं आणि हिरवी मिरची आहे, जिरे, हिंग आहे, कोथिंबीर आहे, हळद आहे आणि मीठ आहे. याला लागणारं साहित्य एवढंच आहे. आता मी ना सुरुवातीला हे आलं आणि मिरची, हिरवी मिरची आणि जिरं हे बारीक करून घेते, कारण हे जर आधी बारीक नाही केलं, याच्यासोबत केलं मग ते बारीक राहत नाही, त्याचे साल राहतात, म्हणून आधी हे बारीक करून घेते आणि नंतर मग हे बाकीचं बारीक करते. असं ढवळायला काय हरकत नाही, पण त्याच्यामध्ये गाठी होतात, म्हणून मिक्सरमधून काढलं ना हे सगळं की मग त्याच्यामध्ये गाठी राहत नाही, म्हणून मी आधी सगळं हे काढून घेते. हे बघा, आलं घेतलं आणि मिरची थोडी घेतली, कारण आमच्या घरात तिखट थोडं कमी लागते म्हणून मिरची थोडीच घेतली मी, दोनच तुकडे घेतलेत. आणि याच्यामध्ये आता हे जिरं घालतीये, एक चमचा मी जिरं घेतलंय. आता हे आधी बारीक करून घेते आणि मग डाळीचं पीठ घालतीये. हे बघा, आता हे सगळं मी आलं आणि हिरवी मिरची पूर्ण बारीक करून घेतलीये. आता याच्यामध्ये मी डाळीचं पीठ घालतीये, हे डाळीचं पीठ घालतीये. मी अख्खी वाटीभर घेतले आहे डाळीचे पीठ. आणि याच्या याच्यामध्येच मी एक चमचा हळद घालतीये, हे बघा, आणि मीठ. मी जिरा बारीक करताना घातलं होतं ना, म्हणून हे मीठ घातलं. आणि थोडं हिंग घालते, थोडं हिंग घातलं. आणि आता याच्यामध्ये मी ताक घालणार आहे. आणि आता सगळं हे फिरवून घेणार आहे. हे बघा, हे बघा, याच्यामध्ये <coughs> आलं पण दिसत नाहीये आणि हे काही होत नाही. बघा, हे छान आता एकजीव झालेलं आहे, याच्यामध्ये गाठ अजिबात नाहीये. आता मी तुम्हाला दाखवते की मी सुरईची वडी कशी करते ते. हे बघा, आता हे मी मी मिक्सरमध्येच ठेवलंय. हे बघा, हे असं पातळ झालंय. आता मी हे जे भांड आहे की नाही याच्यामध्ये हे टाकतेय आणि हे छान शिजवून घेते.
याच्या फक्त शक्यतो गाठी होऊ द्यायच्या नाही, बस एवढंच करायचंय. आता मी ना हे छान शिजवून घेतलंय, पूर्ण शिजवून घेतलंय. हे बघा, मी अजिबात कुकर गिकर काही लावलेलं नाही. आता हे साधं शिजवून घेतलंय आपण, याच्यामध्ये शिजवतो ना असे, याच्यामध्ये हे छान वाफ आली याला आणि आता हे छान शिजलंय. याच्यामध्ये गाठ बिलकुल नाहीये, बघून घ्या, गाठ अजिबात नाहीये याच्यामध्ये. छान याला वाफ आली ना की मग याच्या सुरईच्या वड्या करायच्या, त्या कशा करायच्या ते मी सांगते तुम्हाला. हे बघा, हे छान शिजले, हे बघा हे छान शिजलंय. आता मी गॅस हा बंद करते. ताटाला छान तेल लावून घेते पूर्ण, बघा छान सगळीकडून तेल लावून घेतलंय. आणि आता आपल्याला हे याच्यामध्ये टाकायचे. आपल्याला ही वडी जी आहे ना जेवढी पातळ करता येईल म्हणजे लागेल ना तेवढी अशी पातळ करता येते आणि आपल्याला ह्या सगळ्या किती पण अशा करता येतात. बघा, आपल्याला जेवढी पातळ घ्यायची ना तेवढाच हा गोळा घ्यायचा आहे आणि हे सरळ लाटण्याने थापायचे. हे बघा, लाटण्यानं करायचे, कारण हे खूप गरम आहे ना, मधून थोडा हात फिरवला तर चालतो पण गरम खूप आहे हे, म्हणून याच्यावरून असं मधून मधून लाटणं फिरवायचं, कारण ह्या प्लेन झाल्या पाहिजे. पूर्ण कडून नाही, हे सगळं कडून लाटून घ्यायचे. मी गोळा ना थोडासा छोटा घेतलाय हा, म्हणून शक्यतो माझं हे ताटभर होणार नाही असं मला वाटते.
बघा, आता याच्यावर ना खोबरं घालायचं आणि कोथिंबीर घालायची आणि ह्या ना अशा वड्या पाडून घ्यायच्या याच्या. हे बघा, अशा आपल्याला जेवढ्या मोठ्या पाहिजे ना अशा छान वड्या पाडून घ्यायच्या आणि आत्ता याचा रोल करायचा. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा छान ह्या वड्या पडतात. फार मोठ्या होत आहे ना, ताट मोठं घेतलंय ना मी, म्हणून याचे मी तुकडे करते.
हे बघा, याला कुकरची गरज पडली नाहीये. साध्या सोप्या कमी साहित्यात आणि चवीला स्वादिष्ट अशा ह्या सुरईच्या वड्या झाल्या आहेत. तुम्ही करून बघा, खाऊन बघा. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.